नमस्कार, मराठी वेब दुनियामध्ये आपले स्वागत आहे आणि आम्ही पाहतो जरा हटकेमध्ये एक खबर जिच्यात रोबोटने केले मुंबईतील प्रथम kidney transplant. रोबोटिक प्रक्रियेद्वारे kidney transplant केले गेलेले अंधेरीतील 59 वर्षीय सी. एन. मुरलीधरन हे शहरातील पहिले रुग्ण ठरले आहेत. रोबोटिक किडनी ट्रान्सप्लांटमुळे आपल्याला जास्त वेदना झाल्या नसल्याचे अतिशय कमी वेळात बरं झालेले मुरलीधरन स्वतः सांगतात. मुरलीधरन यांची किडनी निकामी झाल्यामुळे ते मागील एक वर्षापासून डायलिसिसवर होते. अखेर त्यांनी किडनी ट्रान्सप्लांटचा निर्णय घेतला. त्यांच्या 55 वर्षीय पत्नी लीना यांची किडनी मुरलीधरन यांच्या किडनीशी जुळणारी असल्याने त्यांनी आपल्या पतीला किडनी देण्याचे ठरविले. त्यानुसार आवश्यक चाचण्या करून चर्नी रोड येथील HN Reliance foundation हॉस्पिटलमध्ये रोबोटिक तंत्राद्वारे त्यांचे kidney transplant केले गेले. हे रोबोटिक किडनी ट्रान्सप्लांट हॉर्किसोडास हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या टीम यशस्वीरित्या करणारे अमेरिकेतील robotic urology surgeon doctor Inderbir Gill सांगतात की रोबोटिक तंत्राचा सर्वात मोठा फायदा हा आहे की शस्त्रक्रियेसाठी रुग्णांचा स्नायूंची जास्त चिरफाड करावी लागत नाही, त्यामुळे शरीरातील रक्त कमी प्रमाणात वाया जाते आणि वेदनाही कमी होतात. रुग्ण लवकरात लवकर बरा होऊन घरीही परततो.